सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. मकर संक्रांतीचा सण त्या दिवशी साजरा केला जातो जेव्हा ग्रहराज सूर्यदेव शनीच्या मकर राशीत प्रवेश करतात. ज्या क्षणी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्याला मकर संक्रांती म्हणतात. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लोक स्नान करतात आणि मग आपल्या क्षमतेनुसार दान करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्याची पूजा करण्याची परंपरा आहे. त्या दिवशी सूर्य दक्षिणायनमधून उत्तरायणकडे जातो. सनातन धर्मात स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे, कारण ते पापांचे निवारण करते आणि शाश्वत पुण्य प्राप्त होते. यावर्षी मकर संक्रांतीच्या निमित्ताने तुम्ही 2 वस्तूंचे दान नक्की करावे, ज्यामुळे सूर्य आणि शनी दोघांचा आशीर्वाद मिळतो, संकटे दूर होतात आणि सुख समृद्धी वाढते. जाणून घेऊयात मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या 2 वस्तूंचे दान सर्वोत्तम मानले जाते. तर सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे गूळ. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी पवित्र नदीत किंवा घरी स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे. मग सूर्यदेवाचे स्मरण करून गुळाचे दान करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचे दान केल्याने सूर्याचा आशीर्वाद मिळतो. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे काळे तीळ. मकर संक्रांतीच्या निमित्ताने गुळासोबत काळे तीळ दान करण्याची प्रथा आहे. काळे तीळ दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात, शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. मकर संक्रांतीला काळे तीळ नक्की दान करावे. तर का दान करावे हे आपण आता बघूयात. मान्यतेनुसार सूर्य आणि शनी यांचे वडील मुलाचे नाते आहे, पण दोघांमध्ये शत्रुत्वाची भावना आहे. यामुळे असे मानले जाते की जर सूर्य आणि शनी एकत्र असतील तर शुभ परिणाम प्राप्त होणार नाहीत. पण संपूर्ण वर्षातून दोनदा सूर्यदेव आणि आपल्या मुलाच्या शनीच्या घरात प्रवेश करतात, प्रथम मकरमध्ये, नंतर कुंभमध्ये. पौराणिक कथेनुसार जेव्हा सूर्यदेव पहिल्यांदा शनिदेवाच्या घरी आले होते तेव्हा त्यांनी आपल्या वडील सूर्यदेवाला काळे तीळ दिले होते. यामुळे ते खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना दुसरे घर कुंभ दिले. यामुळे मकर संक्रांतीच्या निमित्ताने काळे तीळ दान करण्याची परंपरा आहे. हे दान केल्याने तुम्हाला शनी आणि सूर्य दोघांचा आशीर्वाद मिळेल. मकर संक्रांतीला दानाचे महत्त्व. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लोक स्नान करून अन्नधान्य, गूळ, काळे तीळ, उबदार कपडे इत्यादी दान करतात. या दिवशी लोकांना खिचडी किंवा तांदूळ, उडीद डाळ आणि भाज्यासुद्धा दान करताना तुम्ही पाहिले असेल. दान केल्याने केवळ तुमच्या ग्रहदोषांचे निवारण होत नाही, तुमचे पूर्वजही प्रसन्न होतात. जर तुम्ही तुमच्या पूर्वजांचे स्मरण करून दान केले तर तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळते. असे म्हणतात की दान केल्याने पुण्य प्राप्त होते, पूर्वज, देव आणि ऋषी यांच्या ऋणातून मुक्ती मिळते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.